सन अठराशे अठरा साली ब्रिटिशांनी सबंद भारतभर आपले एक छत्री अंमल सुरू केल्यानंतर अठराशे पासष्ट च्या दरम्यान अडगळीत पडलेल्या व दुर्लक्षित छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सत्य शोधक महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधून काढली अरे अरे बघा माझा कोलवाडी भूषण राजा शिवछत्रपती कसा दुर्लक्षित झाला आहे महाराज महाराज क्षमा असावी महाराज अरे ज्या राजाने हिंद विश्वराज्य निर्माण करण्यासाठी आपलं आयुष्य घातलं आज त्या राजाच्या या माझ्या शिवाजी राजाच्या समाधीला कोणी वाडी उरला नाही महाराज माफी असावी महाराज माफ करा आम्हाला महाराज माफ करा जगदंबा जगदंबा कोण जगदंबा ज्योतिराव आश्चर्यचकित होऊ नका मी मी स्वतः शिवाजीराजे भोसले बोलतोय होय खुद्द शिवाजीराजे भोसले महाराज जगदंबा असू द्या ज्योतिराव माझ्या समाधीचा शोध घेत शेवटी तुम्ही इथवर पोचलात असा काय आवश्यकता होती माझी समाधी शोधण्याची आम्ही सारे काही बघत आहोत महाराज माफी असावी पण आम्ही आपली शिकवण साफ विसरलो आहोत जगदंब आई जगदंबेच्या आशीर्वादाने उने पुरे पन्नास वर्षाचं आयुष्य आम्हाला मिळाले जिजाऊंच्या शिकवणीतूनच वयाच्या सोळाव्या वर्षीच मराठी मुलका स्वराज्याची शपथ घेत तोरणा किल्ला काबीज केला होता आम्ही उभ्या आयुष्यात जीवाला जीव देणारा एक एक मावळा उभा केला रयतेचं राज्य यावं माझा शेतकरी माझ्या भगिनी माझी सगळी रयत सुखा समाधानाने जगावी म्हणून जिजाऊंनी स्वराज्याचं स्वप्न आम्हाला दाखवलं आणि त्या स्वप्नांची पूर्ती करण्यासाठीच आम्ही अख्खा आयुष्यपणाला लावलं अठरा पगड जातींचे आलुते बलुतेदार दलित आदिवासी इतकेच काय मुस्लिम ही स्वराज्य उभारताना एकत्र केले सर्वांना सोबत घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले आम्ही स्वराज्यात जातीपातीचे तसेच धर्माधर्मामधील भेदभाव नव्हता माझ्यासाठी जितके तानाजी ऐसाजी जीवाजी जवळचे होते ना तितकेच दौलत खान सिद्धी इब्राहिम मदारी मेहतर यासारखे धर्माने मुस्लिम असलेले देखील मला जवळचे होते की ज्यांनी वेळ प्रसंगी आपल्या प्राणाचे बलिदान स्वराज्यासाठी दिले आणि आज आम्ही काय बघतोय माझी जयंती साजरी करणारे स्वतःला शिवभक्त म्हणवतात आणि नशापाणी करून बेधुंद होऊन नाचतात केवळ माझ्यासारखी दाढी ठेवून कानात बाळी घालून कोणी खरा शिवभक्त होईल का स्वराज्यातील महिलेच्या अब्रूवर हात उचलणाऱ्या रोजांच्या पाटल्याचे हात कलम केले होते आम्ही आज माझ्या लाडक्या मराठी मुलकात हजारोंनी महिलांवर लेखी बाईंवर अत्याचार होत आहे त्या निर्भयपणे फिरू देखील शकत नाहीत राष्ट्राला घडवणाऱ्या महापुरुषांमध्ये माझी गणना केली जाते आहे ठीक आहे ज्योतिराव परंतु माझ्या आरत्या गायला जातात माझी मंदिरे उभारली जातात मला देव बनवले जात आहे अरे अंगाचा थरका पुढवणारा पराक्रम आणि इतिहास पोवाडे कवने गीतातून नव्या पिढीला जरूर सांगा पण देव म्हणून माझे कर्तृत्व आणि पुरुषार्थाला का कमी करत आहे शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही कोणी हात लावू नये अशी सक्त ताकीद माझ्या मावळ्यांना होती आणि आज आज राजरोषपणे शेतकऱ्यांच्या विविध मार्गाने शोषण केले जात आहे जा ज्यामुळे तो आत्महत्येस प्रवृत्त झालेला आहे तरुणपणीच बायका विधवा होत आहेत त्यांची लहान कोळी मुले अनाथ होत आहेत जीवन भकास आणि भेसूर होऊन त्यांच्या जीवनात अंधकार पसरला आहे जवळपास तीनशे गडकिल्ले स्वराज्यात होते रक्ताचे पाणी करीत काबाड कष्टातून आम्ही ते मिळवले आहेत त्यांना घडवलं त्यांचं संवर्धन केलं आणि त्याच गडकिल्ल्यांवर सहलीसाठी येणारी ही तरुणाई ही तरुणाई बघितल्यावर मला अक्षरशः लाजायला होत आहे अगम्य असा पराक्रम करणारे नेताजी पालकर तानाजी मानुसरे एसाजी कंक बाजी प्रभू यासारख्या लाखो नरवीरांनी आणि मावळ्यांनी येथे रक्त सांडले आणि हे गडकिल्ले स्वराज्यात जोडले आणि त्याच ठिकाणी ही आजची बोरं मौज मजा करण्यासाठी जमतात नशा नशापाणी करतात घाण कचरा करतात आणि गडाच्या भिंतीवर अशोभनीय असे काहीही लिहितात ज्योतिबा ज्योतिबा नाही भगवत हे सारं त्यापेक्षा मला हे असे अडगणे ठेवले आहे ना तेच योग्य आहे होय महाराज आपला संताप मी समजू शकतो नवी ही नवी पिढी भरकटत चालली आहे याचे दुःख व वेदना मलाही आहे महाराज माफी असावी महाराज माफ करा आम्हाला परंतु परंतु तुम्ही नका करू असा त्रागा माफी असावी महाराज माफी असावी कबूल आहे कबूल आहे आपली ही नवी पिढी चुकीची वागत आहे पण महाराज पण महाराज या नवीन तरुणाई पुढे शिक्षणाचा पर्याय दिला आहे मला विश्वास आहे महाराज या तरुणाईतूनच आशेचे किरणही बाहेर येतील कारण कारण या तरुणाईच्या नसा नसातील रक्तात ऊर्जा निर्माण करणार नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज रहिच्या राज्याची आपली संकल्पना संविधानाच्या रूपातून जशी प्रकट झाली ना तसेच शाळा शाळामधून महाविद्यालयातून आणि विद्यापीठातून विद्या अभ्यास करून पुढील पिढी शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या स्वराज्याचं सुराज्य केल्याशिवाय राहणार नाही महाराज अटकेपार झेंडा गाडणं ही गतकाळाची गोष्ट झाली महाराज परंतु आता आता शिक्षणातून शेतकरी कष्टकरी दलित आदिवासी महिला या साऱ्यांच्या उद्धारासोबतच सारे भारतीय विश्वविजयाचा झेंडा रोतील असा मला विश्वास आहे महाराज बलशाली भारत घडवण्यासाठी शिक्षण क्रांतीतून हे घडणार आहे महाराज आपण आश्वस्त असावं आपण आश्वस्त असावं Mantak. Shri shri shri